अतिशय प्रिसीशन पद्धतीनं स्ट्राइक करून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि यावेळी ते ध्वस्त करतानाच संपूर्ण शूटिंग अवेलेबल असल्यामुळे कोणाला पुरावा मागण्याकरता स्कोप देखील राहिलेला नाही आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल तो आपण आज घेतलेला आहे ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलका भारत आहे भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सर्व मिळून मनपूर्वक अभिनंदन करूया अतिशय रिसीशन पद्धतीनं स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे नऊ अड्डे पूर्णपणे ध्वस्त करण्यात आलेले आहेत आणि यावेळी ते ध्वस्त करतानाच संपूर्ण शूटिंग अव्हेलेबल असल्यामुळे कोणाला पुरावा मागण्याकरता स्कोप देखील राहिलेला नाही आणि मला असं वाटतं की सर्व भारतीयांकरता अभिमानाचा असा हा दिवस आहे की आमच्यावर झालेला हल्ला हा भारत सहन करणार नाही तर भारत त्याचा योग्य पद्धतीनं बदला घेईल तो आपण आज घेतलेला आहे आणि विशेषतः ऑपरेशन सिंदूर हे नाव मला असं वाटतं की अधिक बोलक आहे म्हणून पुन्हा एकदा आपण सगळे मिळून भारतीय सैन्य दलाचं आणि भारताच्या प्रधानमंत्र्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा